आता पाहूया बातम्या विस्ताराने. दिल्लीमध्ये काल संध्याकाळी लाल किल्ल्याच्या मेट्रो स्थानकाजवळ गजबजलेल्या भागात एका कारमध्ये स्फोट झाल्याप्रकरणी कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी यू ए पी ए म्हणजेच बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध कायद्याच्या कलम सोळा, अठरा आणि स्फोटक पदार्थ कायदा तसंच भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांखाली दिल्लीतल्या कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिल्ली पोलिसांनी ही माहिती दिली. या स्फोटानंतर लाल किल्ला परिसर संपूर्ण रिकामा करण्यात आला. परिसरातल्या तेरा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं चित्रीकरण तपासण्याचं काम सुरू आहे. तसंच या ठिकाणच्या वाहनांचीही कसून तपासणी केली जाते. आसपासच्या परिसरातले हॉटेल्स तसंच गेस्ट हाऊसमधल्या लोकांची संपूर्ण यादी मागवण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून त्याचीही चौकशी सुरू आहे. काल संध्याकाळी सातच्या सुमारास झालेल्या या स्फोटात आठ जणांचा मृत्यू झाला असून पंधरापेक्षा अधिक जण जखमी आहेत. जखमींपैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर दिल्लीच्या लोकनायक रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सुभाष मार्गाजवळच्या एका सिग्नलजवळ असलेल्या I twenty Hyundai कारमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती दिल्लीचे पोलीस आयुक्त सतीश गोलछा यांनी दिली. स्फोटानंतर त्वरित अग्निशमन दल आणि दिल्ली पोलीस तसंच एन आय ए आणि एन एस जीचे अधिकारी घटनास्थळी गेले. स्फोटामुळे लागलेली आग आटोक्यात आली आहे. या कारची आर सी मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर आहे, असं सध्या सुरू असलेल्या तपासातून समोर आलंय. या स्फोटाची माहिती मिळताच गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली पोलीस आयुक्तांशी चर्चा करून घटनेची माहिती घेतली. राष्ट्रीय सुरक्षा पथकं, N I A, C R P F, न्यायवैद्यक विभागाची पथकं घटनास्थळी तपास करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करून या घटनेची माहिती घेतली. या घटनेत बळी गेलेल्यांच्या कुटुंबियांप्रती त्यांनी शोकसंवेदना व्यक्त केल्यात. जखमींना लवकरात लवकर बरं वाटावं अशा सदिच्छाही व्यक्त केल्यात. सर्व पीडितांना आवश्यक ती मदत दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे.